आपण कुठेही जातो, लग्न समारंभ असो, वाढदिवस असो, कुठेही गेट टुगेदरला जातो, तेव्हा आपला एक्सटर्नल लुक लोक बघतात आणि त्यामध्ये स्टार्टिंगला म्हणजे बघा चेहऱ्याकडेच लक्ष जातं. तर अशा वेळेस जर तुमच्या चेहऱ्यावर वांग आलेले असाल, त्यालाच आपण हायपर पिगमेंटेशन असंही म्हणतो. तर हे वांग येण्याची कारणं, ते कमी कसे करावे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आपण आता हे वांग काय आहे, नेमकं काय आहे हा प्रकार, ते जाणूया. तर वांग हा काही रोग नाही आहे. म्हणजे वांग येणं चेहऱ्यावर, इथे बघा असं या साईडला आणि या साईडला बऱ्याच जणांचं बघितलं असेल तुम्ही की फुलपाखरासारखा एक आकार इथे दिसायला लागतो आणि तो ब्लॅकिश ब्राऊन कलरचा आकार तो दिसतो आणि त्यामुळे चेहरा विचित्र दिसायला लागतो. जर गोरे असाल तर ते म्हणजे एक्स्ट्रीमली म्हणजे लगेच दिसतं आणि चेहरा एकदम वेगळा दिसून आपला म्हणजे जो कॉन्फिडन्स आहे तोही कमी व्हायला लागतो. तर हे वांग कसे येतात किंवा याची कारणं काय, तर ते आपण पहिले स्टार्ट करूया. तर बघा, वांग हा मी म्हटल्याप्रमाणे काही रोग नाही आहे. काही गोष्टी आपल्या दैनंदिन आयुष्यात घडत असतात, जसं की स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स. जेव्हा माहिती आहे तुम्हाला की जेव्हा आपलं पिरियड्स असेल किंवा प्रेग्नन्सी असेल, मेनोपॉज असेल, त्यावेळेस आपल्यामध्ये काय होतं, हार्मोनल चेंजेस होतात किंवा 35-40 नंतर वेगवेगळे चेंजेस आपल्या बॉडीमध्ये व्हायला लागतात. तर अशा वेळेस काय होतं, जे जे हार्मोनल इम्बॅलन्स आहे त्यामुळे जे आपले हार्मोन चेंज झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर हे वांग यायला सुरुवात होतं. प्रेग्नन्सीनंतर बघितलं असेल तुम्ही, डिलिव्हरीनंतर वगैरे बऱ्याच महिलांच्या चेहऱ्यावर हे दिसून. पण थायरॉईड हा पण एक नवीन आपला जो लाईफस्टाईल डिसीज म्हणता येईल किंवा आपल्या चुकीच्या आहारामुळे किंवा ज्या गोष्टी आपल्यामध्ये घडतात त्यामुळे आपल्याला थायरॉईड हा पण एक नवीन आजार येतो आहे आणि त्यामुळेही बऱ्याच लेडीजमध्ये वजन कमी होणे किंवा वाढणे अशा समस्या, त्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स आणि त्याचाच परिणाम काही स्त्रियांमध्ये वांग पण त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागतात. नंतर थायरॉईडमुळे आपलं मेटाबॉलिझम पण चेंज होतं. तसंच स्ट्रेस आता दैनंदिन जीवनात वाढत चालला आहे. बघत असू आपण आजूबाजूला की कित्येक लोक त्यावरच आता डिस्कस करत आहे की मला खूप स्ट्रेस आहे, वर्कलोड असेल, काही असेल, त्यामुळे स्ट्रेस वाढत चालला आहे. आणि त्यामुळे जनरली बघा, लेडीजलाच हा स्ट्रेस का आणि स्ट्रेस असूनही पुरुषांना का वांग येत नाही? कारण पुरुष काय करतात, जी गोष्ट आहे जी घरातली घरात सोडतात आणि वर्कप्लेसची जर गोष्ट असेल तर ती वर्कप्लेसलाच सोडून येतात, त्यामुळे तो स्ट्रेस आहे त्यांचा बॅलन्स राहतो. पण लेडीजमध्ये तसं नाही. त्या काय करतात, वर्क प्लेसचा जो स्ट्रेस असेल किंवा घरातला स्ट्रेस, तिथे असं दोन्हीकडे सेमच स्ट्रेस त्या बिअर करत. 35शीनंतर लेडीजमध्ये काही प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होतात, म्हणजे अनॅक्झिटी असेल, त्यांना एक प्रकारची भीती वाटायला लागतं किंवा एक अनसेक्युअर म्हणजे सिक्युरिटी वाटत नाही कशामध्ये, ते आपल्याला स्वतःलाच कळत नसतं. पण ते सगळ्याच लेडीजमध्ये मी जेव्हा बघितलं तो तुमच्याशी एक्सपिरियन्स सांगते की त्यामुळे काय होतं, या अनसेक्युरिटीमुळे थोडंसं परत आपण स्ट्रेसकडे झुकलं जातो, अनॅक्झिटीकडे म्हणजे भीती वाटायला लागते आणि अशा वेळेस मग हे परत आपल्या हार्मोनल इम्बॅलन्सला मदत करतं. तर हेही एक कारण त्याच्यामागे आपल्या चेहऱ्यावर वांग येण्यामागे असू शकतं. नंतर एक कारण म्हणजे लिव्हरचं जर फंक्शन तुमचं व्यवस्थित होत नसेल, म्हणजे फॅटी लिव्हर असेल किंवा आणखी काही वेगवेगळ्या समस्या असतील, तर त्यामुळेही म्हणजे मेटाबॉलिझमचा रेट जर व्यवस्थित नसेल तुमच्यामध्ये, चयापचय म्हणजे जे खाल्लेलं अन्न आहे त्याचं व्यवस्थित पचन, सगळ्या गोष्टी जर होत असतील तर तुमचा चेहरा ग्लो करतो. पण जर ह्या गोष्टींमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर चेहऱ्यावर ते दिसून येतं. बऱ्याच वेळा जर आपलं म्हणजे बॉडी जर डिटॉक्स होत नसेल, म्हणजे युरिनेशनमुळे जे विषारी द्रव्य आहे किंवा जे बाहेर पडत नसतील घामावाटे वगैरे, तर ते जर आपल्या शरीरात तसेच साचत राहिलं तर तेही एक कारण होऊ शकतं हायपर पिगमेंटेशनसाठी. तर हायपर पिगमेंटेशन आणखी बघा, काही लोक जी खूप उन्हात काम करतात, दिवसभर उन्हामध्ये मजदूर असतील किंवा आणखी शेतामध्ये काम करणारे लोक असतील, तर त्यांच्यामध्येही हायपर पिगमेंटेशन दिसून येतं. आता बघा, कमी वयामध्ये म्हणजे आपण जेव्हा मी लहान होते तर माझ्या घरात अलाव नव्हतं मेकअप करणं. मी लग्नातच पहिल्यांदा मेकअप केला असेल किंवा त्याच्या आधी एखाद्या कोणाच्या लग्नात गेली असेल तरच, कारण लिपस्टिक मेकअप हे आम्हाला अलाव नव्हतं. पण आता जनरली सर्रास सगळ्याच मुली कॉस्मेटिक्स यूज करायला लागल्या आणि खूप त्याचा आपल्यावर म्हणजे त्या केमिकल्सचा खूप परिणाम आपल्या स्किनवर जाणवतो आहे. आता आपण कारणं बघितली, आता आपण त्याच्यावरचे उपाय बघूया. घरगुती वापर आपण काही गोष्टी वापर करून हे जे पिगमेंटेशनचे डाग आहेत ते कमी करू शकतो. बघा, काही आपण खूप सेलिब्रिटीज नाही आहे किंवा ॲक्टर नाही आहे की खूप मोठ्या मोठ्या ट्रीटमेंट्स घेऊन ते कमी करावे, कारण कधी कधी काय होतं, मी एक दोन केसेस असे म्हणजे माझ्या आजूबाजूचे असे केसेस बघितले की ज्यांना हायपर पिगमेंटेशन होतं आणि ज्यांनी लेझर ट्रीटमेंट वगैरे केले तर त्यांचं ते छोटासाच जो भाग होता त्याचा जो म्हणजे ब्राऊन कलरचा तो पूर्ण रेडिश होऊन गेला आहे. तर असंही होऊ शकतं. तर आपण काही त्यासाठी घरगुती उपाय आहेत का ते बघूया. तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे, दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध, त्यामध्ये लिंबू टाकायचं आहे आणि त्यांनी रोज क्लीन करायचा आहे चेहरा. दूध आणि लिंबू जेव्हा आपण एकत्र करतो ते ब्लिचिंग एजंट म्हणून काम करतं. त्यामुळे काय होईल की तुमचा चेहरा क्लीन तर होतोच, पण त्याचप्रमाणे ब्लीच पण होतात.
दुसरी रेमेडी बघूया आता, बटाट्याचा किस. तर बघा, बटाटा हा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो स्वच्छ धुवून नंतर त्याचा किस करून त्याचा जो रस आहे तो आपल्याला चेहऱ्याला कॉटनच्या साहाय्याने लावायचा आहे. त्याने पण हे पण एक ब्लिचिंग एजंट म्हणूनच काम करतो. ब्लीच म्हणजे काय, तर गोरं होणे. गोरं नाही व्हायचं आहे आपल्याला, पण ॲटलिस्ट जो ब्लॅकिशपणा आपल्या चेहऱ्यावर आला आहे तो कमी करायचा आहे. जे काळे डाग आपल्या चेहऱ्यावर पडलेले असतात ते कमी करायचं आहे. तेव्हा किंवा तुम्ही डेली यूजमध्ये पण ते वापरू शकता. म्हणजे वांग नसतील तरीही तुम्ही आठवड्यातून दोनदा वगैरे बटाट्याचा केस वापरू शकता. नेक्स्ट रेमेडीज आहे तांदळाची पिठी. बघा, तांदूळ जे आहेत ते धुवून वगैरे वाळवून त्याची पीठ आपण बनवून तो स्क्रब म्हणून आपण दुधामध्ये, ताकामध्ये किंवा गुलाबजलमध्ये मिसळून चेहऱ्याला लावू शकता. तर हे पण एक छान त्याच्यावर रेमेडीज म्हणून काम करेल. नंतर लास्ट रेमेडी, लास्ट किंवा त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये आपण 2-3 प्रकारची डाळी वापरू शकतो. उडीद डाळ असेल, मसूर डाळ असेल, हरभरा डाळ असेल, या तिन्ही डाळीचे वेगवेगळे पिठं बनवून ठेवा. आणि चौथं म्हणजे तांदळाचे, आत्ताच बघितल्याप्रमाणे. तर असे 4 पीठ तुम्ही बनवून ठेवा वेगवेगळे आणि रोज एक पीठ तुम्ही दुधात, दह्यात किंवा ताकात मिसळून चेहऱ्याला लावू शकता. तर हे पण एक स्क्रब आणि ब्लीच एजंट म्हणून काम करेल आणि हायपर पिगमेंटेशनमध्ये तुम्हाला मदत करेल. बघा, आयुष्यात बऱ्याच गोष्टी करताना आपल्यामध्ये एक गिल्ट फॅक्टर निर्माण होतो आणि त्या गिल्ट फॅक्टरमुळे काय होईल, परत आपण स्ट्रेसमध्ये जाऊन हार्मोनल इम्बॅलन्स, त्याचंच हायपर पिगमेंटेशन, थायरॉईड अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये रूपांतर होत असतं. तर हा गिल्ट फॅक्टर तुम्ही कमी करा. तुम्ही जेवढं दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांवर प्रेम करा, दुसऱ्यांशी आनंदाने वागाल तेवढं तुम्हालाही आनंद मिळेल. तर तुम्ही असंही एक करू शकता. नंतर तुमचा स्ट्रेसही कमी होईल त्याने आणि तुमचं स्ट्रेस कमी झाल्यामुळे बाकीच्या गोष्टी इझिली तुमच्या चेहऱ्यावर तेज आपोआपच दिसेल. स्ट्रेस आणि तेज हे बघा दोन्हीही एकमेकांशी संलग्न गोष्टी आहेत आणि तेच तुम्हाला करायच्या आहेत. नंतर तुम्ही ज्या गोष्टी आवडतात तुम्हाला त्या करा. कारण आपण काय करतो, मनाला दाबून ठेवतो की नाही मला हे नको ते नको, असं नाही करायचं, असं नाही करायचं. पण तुम्हाला ज्या गोष्टी चुकीच्या नाही आहेत, ज्या बरोबर आहेत आणि तुम्हाला आवडतात त्या नक्की करा. त्यातूनही तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल आणि तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर एक तेज म्हणून झळकेल. नंतरची गोष्ट म्हणजे तुमचं पार्टनर. बघा, घरामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण लपवून ठेवतो किंवा आपल्या पार्टनरशी डिस्कस नाही करत. म्हणजे आपल्याला असं वाटतं की त्याला काय वाटेल ही गोष्ट सांगितल्याने, तर तसं करू नका. तर बघा, पार्टनरशी सगळ्या गोष्टी शेअर करा, त्यांना सांगा, प्रेमाने वागा, हसत राहा, खेळत राहा, हसत खेळत राहा आणि आनंदात राहा. स्ट्रेसमुक्त जगन जर जगाल तर तुमच्या कुठल्याही आरोग्याच्या समस्या वाढणार नाहीत. तर बघा, आपला व्हिडिओ आता एंड करूया. या व्हिडिओजमध्ये आपण बघितलेल्या काही रेमेडीज तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या मैत्रिणींनाही ह्या रेमेडीज सांगा, त्यांच्याशी हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, एक लाईक करा. Thanks for watching this video. Bye bye.